जान्हवी खूप हुशार आणि सुंदर मुलगी होती. ती सर्वच गोष्टीत निपुण होती. इंजिनिअर शिक्षण पूर्ण होताच गोडबोलेनी तिच्या लग्नाची घाई केली. तिला छान स्थळ चालून आलं. पण गोडबोलेनी ठरवलं होतं की जान्हवीला पटेल त्यांच्या मुलीशी तिचं लग्न करून देणार. तशातच अभिषेकच्या स्थळाला राजबिंड रूप देखणा गव्हाळ वर्ण होता. घरची चांगली परिस्थिती होती. तोही इंजिनियर होता. आई वडिलांच्या पसंतीचा कार्यक्रम झाला. सगळ्यांची मने जुळाली. गोडबोलेने मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात, सगळा आनंदीत आनंद होता. जान्हवी सासरी गेली. घरात चिवचिवट करणारी चिमणी जानू आता घरात नसल्याचे नसल्याने कुसुमताई आणि गोडबोलेंना घरात करमेना. इकडे अभिषेकच्या घरी आनंदाचं वातावरण होतं. एकुलती एक जरी होती तरी आईवडिलांनी चांगले संस्कार जान्हवीवर टाकले होते आणि म्हणूनच जान्हवीने घरातल्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या. तिने तिच्या गोड अवघड बोलण्याने सर्वांना आपलंसं करून घेतलं होतं. छान दिवस चालले होते. पाहता पाहता सहा महिने उलटले. तशातच तिला दिवस गेले. ह्या गोड बातमीमुळे दोन्ही घरात आनंदाला उधाण आलं होतं. ही गोड बातमी ऐकून गोडबोले आणि कुसुमताई दोघेही जानूला भेटण्यासाठी तिच्या घरी गेले. तिचा गोड कौतुक करून घरी परतले. दिवसामागून दिवस जात होते. जान्हवी पण खूप खुश होती. तिच्या येणाऱ्या चिमुकल्या जीवाची ती कल्पना करू लागली होती. असेच एक दिवस जानू आणि तिच्या सासूबाई स्वयंपाकघरात काम करत होत्या. त्यावेळी सासूबाई बोलल्या, मला तर बाई नातूच हवा. जान्हवी नवीन चटकन जान्हवीने चटकन उत्तर दिले, आई अहो आता मुलगी कायम मुलगा यात काय फरक करायचा, आणि आता काही फरकही पडत नाही. आई वडिलांना जास्त जीव लावतात आणि आजकाल तर मुली मुलापेक्षा जास्त प्रगती करतात आणि मला ते काही माहीत नाही. हे सगळं मी जाणत नाही. मला मुलगा झाला. सासूबाई तिचे बोलणे मध्येच तोडत जान्हवीने न तिथून उठून तिच्या कामाला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिषेक नेहमीप्रमाणे ऑफिसला जायला निघाला. जान्हवीला म्हणाला, जानू संध्याकाळी तयार राहा, आपल्याला डॉक्टरांकडे जायचे आहे. तिने उलट प्रश्न विचारला, का जायचं आहे? तो उत्तर न देता घाईत निघून गेला. जान्हवीने विचारात पडली.
अजून तर रुटीन चेकअप नाही, मला कसलाही त्रास होत नाहीये, मग का जायचं आहे डॉक्टरकडे? तिला कळत नव्हतं. तिने स्वतःला कामात गुंतवून संध्याकाळी अभिषेक आला आणि फ्रेश झाला. चहा घेताना जान्हवीला म्हणाला, चल तयार हो, आपल्याला जायचं आहे ना? तशी जान्हवी म्हणाली, अहो पण का जायचंय? अभिषेकने खाली मान मानेनेच उत्तर दिलं. म्हणाला, जानू, होणारे बाळ मुलगा आहे की मुलगी हे टेस्ट करायचं आहे आणि तशीच घरात सगळ्यांची इच्छा आहे की तू ही टेस्ट करून घ्यावी. जान्हवीने सासूबाईकडे पाहिलं, सासऱ्यांच्याकडे पाहिलं. त्या दोघांनी या गोष्टीला त्यांची मूक संमती दर्शवली होती. जान्हवीला हे मुळीच मान्य नव्हतं की तिची अशी टे टेस्ट व्हावी. ती अभिषेकला म्हणाली, अहो पण अशी गर्भलिंग टेस्ट करून घेणे हा गुन्हा आहे आणि डॉक्टर देखील या गोष्टी संमती देत नाही. अभिषेक कप ठेवता ठेवता म्हणाला, तशी सगळी तजवीज झाली आहे, तू फक्त चल. जान्हवीने अभिषेकला प्रश्न विचारला, मुलीचा गर्भ असेल तर ऑपरेशन करायचं? तो अतिशय थंडपणे आणि त्याचा ठाम निर्णय झाल्यासारखा आत्मविश्वासाने बोलला. आता मात्र जान्हवी जेवढी ती त्याला उद्देशून म्हणाली, म्हणजे भ्रूणहत्या करायची? हे अगदी लांछनास्पद आहे. खरे तर डॉक्टर आधी गुन्हेगार आहे. ज्यांनी तुम्हाला हे कृत्य करण्यास साथ दिली हा तर त्यांचा मोठा गुन्हा आहे. हे तुम्हाला कळत कसं नाही? गर्भपरीक्षण यासाठी करायचं असतं की जन्माला येणाऱ्या बाळाला काही शारीरिक खोट तर नाही ना, आणि असेल तर त्यावर गर्भातच असताना त्याच्यावर उपचार करता यावे. मला तर कळत नाही की समाजात प्रत्येक दाम्पत्याला असे वाटते की आपल्याला मुलगी नको. त्यांना हे कसं कळत नाही की स्त्री ही असामान्य करुणा, माया, ममते आणि त्यागाची मूर्ती आहे. तिचा जसा गर्भातच नाश करून समाजाचा अंत होतोय. या ब्रह्मांडावर ईश्वराने दोन गोष्टी निर्माण केल्या, एक सृष्टी पृथ्वीवर आणि दुसरी आईच्या उदरात. आणि ह्या सृष्टीला असं गर्भातच संपवून टाकायचं? मी असं पाप नाही करणार. हे तिचं उलट जबाब ऐकून अभिषेकने तिच्या कानाखाली मारली. त्याचा पुरुषार्थ डोकावला आणि तिच्यावर हात उचलला आणि म्हणाला, तुला यावंच लागेल, नाहीतरी आपलं लग्न इथेच संपलं. तू तुझ्या माहेरी जाऊ शकतेस. ज्या न डोळ्यासमोर अंधार दाटून आला. अभिषेक शिकल्या सवरलेला एक इंजिनियर होता, पण त्याचे विचार अशिक्षित माणसापेक्षाही खालच्या पातळीचे होते. याची तिला चीड आली. पण तिच्या या धमकीने तिच्यावर एक संस्कारी मुलगी आई वडिलांच्या प्रतिष्ठेला जपण्यासाठी तिने त्याच्याबरोबर जायला संमती दिली. दोघेही दवाखान्यात गेले. तिचा थरकाप होत होता.
अश्रू एकसारखे वाहत होते. तिच्यातली आई तिला हे करण्यापासून रोखत होती, पण तिच्यातील बायको हतबल झाली होती. तिच्या मनाला खूप त्रास होत होता. तिला सुचत नव्हते काय करावे. देवाचा सारखा धावा घेत होती. देव तरी काय करेल, तो कसा येईल मदतीला? कारण अभिषेकने पुरता निर्णय घेतला होता. आता तो काही केला ऐकणार नाही. टेबलावर जान्हवीला झोपवून डॉक्टर आणि अभिषेक काहीतरी बोलण्यासाठी बाहेर गेले. इकडे जान्हवीच्या मनात हालत खराब झाली होती. तिने अखेरीस देवाला विनवणी केली, हे देवा, तूच आता काही मार्ग दाखव. तुला सुद्धा माझी आणि माझ्या बाळाची दया का नाही येत? तुझाच निर्णय निर्माण केलेल्या सृष्टीला मी एक निर्मिती आहे आणि माझ्या उदरात अजून एक सृष्टी जन्म घेते. त्या सृष्टीचा तूच पाया घालून दिला आहेस आणि त्या सृष्टीला उद्ध्वस्त होताना बघून तू असा गप्प कसा का आहेस? तिच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली होती. ती तशीच पडून राहिली. सोनोग्राफी झाली. अभिषेक हे ऐकण्याची घाई झाली होती की येणारं बाळ मुलगा आहे की मुलगी. रिपोर्ट आले. जान्हवीला कळकळ जण निसर्गाने ऐकली होती आणि निसर्गाने टेक्नॉलॉजीची साथ देऊन तिची मदत करण्याचे ठरवले होते. सोनोग्राफी मशीनमध्ये फिलिंग निर्माण झालेल्या होत्या. जणू काय मशीनने ठरवले होते की मी केलेल्या आजवरच्या चुका सुधारण्याचा आज आपण आजवर करेक्ट गर्भलिंग टेस्ट करूया. समाजातल्या निष्पाप मुलींना मरण्याच्या दारात पोचवले याची जणू काही त्याला खंत वाटत असावी असा पश्चाताप केला असल्यासारखे त्याने ह्यावेळी खोटा रिझल्ट दर्शवला. त्या रिपोर्टमध्ये मुल मुलीचा गर्भ नसून मुलाचा गर्भ असल्याचे दाखवले. अभिषेक खुश झाला हे ऐकून की गर्भ मुला मुलीचा नसून मुलाचा आहे. घरात देखील सर्व आनंदात होते. जान्हवी निसर्गाच्या करामतीपासून आजार होती. ती विशेष खुश नव्हती कारण तिला मुलगी हवी होती. पण तिने देवाचे आभार मानले की तिला एका हत्यापासून वाचवलं होतं. दिवसामागून दिवस गेले. आता जान्हवीचे दिवस भरत आले होते. ती माहेरी गेली. कुसुमताईने तिचे डो डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात केलं आणि तो दिवस उजाडला जेव्हा निसर्गाचा चमत्कार आज इतिहास घडवू शकत होता. जान्हवीला प्रसूती कळा सुरू झाल्या होत्या. गोडबोले तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आणि तिच्या सासरचे देखील त्यांना कळवण्यात आले. तसा अभिषेक आणि त्याचे आई वडीलही हॉस्पिटलमध्ये धावून आले. तिची डिलिव्हरी सुखरूपपणे झाली, पण डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. ते तिथे स्तब्ध झाले आणि डिलिव्हरी करून नर्सला बाकीच्या प्रोसेस समजावून ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. तसा अभिषेक त्यांच्याजवळ धावून आला. डॉक्टर, कशी आहे जान्हवी आणि बाळ? डॉक्टर काही न बोलता तिथून निघून गेले.
ते थेट सोनोग्राफी रूममध्येच. सोनोग्राफी मशीनमध्ये काही बिघाड तर नाही ना हे पाहण्यासाठी त्यांनी तातडीने एक मेकॅनिकला बोलावलं. इकडे अभिषेक धावतच त्या रूमकडे गेला. पाठोपाठ त्याची आई पण आणि वडील पण गेले, जिथे जान्हवी आणि बाळाला ठेवलं होतं. तो तिच्या कॉटजवळ गेला. कपड्यात लपेटलेला बाळ एक गोड चिमुरडी आहे हे त्याच्या लक्षात आलं नाही. त्याने चटकन बाळाला उचलून घेतलं. जान्हवी मात्र खुश होती, कारण तिची विनवणी देवाने ऐकली होती. अभिषेकने बाळाला उचललं तेव्हा तिथं हजर असलेली नर्स बोलली, साहेब अभिनंदन, लक्ष्मी आली तुमच्या घरात. हे ऐकताच अभिषेकच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी कपडा बाजूला करून पाहिलं, खरोखरच जान्हवीने एका मुलीला जन्म दिला होता. आम्ही शिकला राग आला होता. अभिषेकला राग आला. तो चिडून त्या बाळाला खाली ठेवणार तेवढ्यात त्या चिमुकलीच्या हाताचा अभिषेकच्या गालाला स्पर्श झाला आणि तो स्पर्श अभिषेकला खूप काही सांगून गेला आणि समजावून गेला. जणू त्याची मुलगी त्याला म्हणत होती, आहो बाबा, हा माझ्याकडे नीट पहा, तरी मी तुमचाच तर अंश आहे, मला काढून नका टाकू. पण अभिषेकच्या डोळ्यातून आनंदाश्रू राहिले. जणू त्याने या अश्रूंची तयारी अश्रूंची त्याच्या मुरड्या जीवावर अभिषेकचा घाला झाला होता. त्याच्या आई वडिलांनी सगळ्यांनीच त्या चिमुरडीचे आनंदात आणि मनापासून स्वागत केले. जान्हवीने मनोमन देवाचे आभार मानले. इकडे सोनोग्राफी रूममध्ये मेकॅनिकने मशीनची तपासणी सुरू केली आणि सांगितलं, मशीनमध्ये काहीही बिघाड नाही, मशीन एकदम ओके आहे. डॉक्टरांच्या मतीत खुंटली. ते थपकून खुर्चीवर बसले. मशीनकडे एकटक बघत राहिले आणि त्याचवेळी त्यांना एक भास झाला की जणू ते मशीन त्यांच्याशी बोलू लागले आणि ते मोठ्या कृतज्ञतेने म्हण म्हणतंय, देवानंतर तुम्हालाही माणसे डॉक्टरांना आपला देव मानतात, आपला मायबाप मानतात आणि तुम्ही असे भ्रूण हत्या करून त्या पदाला लांछन लावता. आता तरी हे सगळे थांबवा. आता मी हे पाप करणार नाही. माझ्याकडून असे पाप करून घेऊ नको नका. आता हे कुठेतरी थांबवायला हवं. ती सुरुवात मी केली आहे. या भासांना डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी विचार केला की एक इलेक्ट्रिक मशीनसुद्धा निष्पाप जीवास वाचवण्यासाठी करुणा, दया भावना उत्पन्न व्हावी, मग आपण तर हाडामासाची माणसे बनले आहोत. आपल्याला तरी या दया भावना का नाहीत? जान्हवीने जे बंड तिच्या चिमुरडीला वाचवण्यासाठी केले तेच बंड समाजातील प्रत्येक आईने करायला हवे. ते काही नाही. मी आजपासून ही प्रतिज्ञा करतो की मी हे पाप यापुढे करणार नाही. आणि त्यांनी खरोखरच त्यानंतर कधीही गर्भलिंग टेस्ट केल्या नाहीत. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.